तर 2023 मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम 3 दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून 1927 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पाचोरामध्ये आरोपी जेलमध्ये, तरीसुद्धा अनुदानाचा घोटाळा सुरूच. शेतकरी अनुदान प्रकरणामुळे पुन्हा उभं केले होते शेतकऱ्यांना गंभीर प्रश्न. खरीपाचा विमा जानेवारी अखेरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार. पीक कापणी प्रयोगाचा निकष आणि तांत्रिक उत्पादनाची माहिती राज्याकडून केंद्र सरकारकडे सादर करण्यात आली. खरीप हंगाम 2025 हंगामातील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळवण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. पीक कापणी प्रयोगाचे निकष आणि तांत्रिक उत्पादनाची माहिती राज्य सरकारने केंद्र सरकारकडे सादर केलेली आहे. सध्या केंद्राच्या पोर्टलवर ही माहिती अपलोड करण्याचं काम सध्या सुरू असून या महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उडीद आणि सोयाबीन या पिकांचा विमा जमा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये मिळतील असा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आला. मात्र कापूस आणि तूर पिकांच्या विमा भरपाईसाठी शेतकऱ्यांना एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागेल. फडणवीस यांच्या घोषणाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये मिळण्याची शक्यता. मूग आणि उडीद आणि सोयाबीनचा प्रश्न अखेर सुटला. कापूस तुरीच्या विम्यासाठी मात्र एप्रिल महिना उजडणार. जनतेचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत कोणीही माझं काही बिघडू शकत नाही, धनंजय मुंडे. धर्मापुरी येथील सोयाबीन संशोधन केंद्रामध्ये लवकरच वाढीव निधीचा प्रशासकीय मान्यता मिळणार, धनंजय मुंडे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. 2 लाखापर्यंत कृषी पीक कर्जाचा मुद्रक शुल्क माफ. राज्य सरकारचं राज्यपत्र जारी करण्यात आले. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यातील बिनविरोध निवडणुकीची चौकशी होणार तर राज्य निवडणूक आयोगाचे निर्देश. विजयी नगरसेवक रडारवर, महायुतीचे 70 नगरसेवक बिनविरोध. सेलू येथील बुलढाणा अर्बन बँक होणार बंद. अफवेमुळे शाखेत खातेदारांची मोठी गर्दी. वर्षाच्या सुरुवातीलाच कांद्याची आवक वाढली तर शनिवारी विक्रीसाठी आला 762 ट्रक कांदा. बाजार समिती दरामध्ये झाली किंचित घट, तरीसुद्धा शेतकरी समाधानी. अजित पवारांना महायुती घेतल्याचा भाजपाला पश्चाताप. देवेंद्र फडणवीस यांना मी खाजगीमध्ये सांगितले होते, या माणसापासून सावध राहा, भाजप प्रदेशाध्यक्ष. वर्षाच्या सुरुवातीलाच कांद्याची आवक वाढली तर शनिवारी विक्रीसाठी आला 762 ट्रक कांदा. सराफी व्यापाऱ्यांची 5.5 कोटी रुपयांच्या सोन्याची लूट उघड. राज्यभरातील बँकांमध्ये 5,500 कोटी रुपयावर रक्कम बेवारस पडून.
पालिकेची सत्ता आमच्या हाती द्या, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा भाजपवर हल्लाबोल. खरीपाचा पीक विमा जानेवारी अखेरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार. पीक कापणी प्रयोगाचा निकष आणि तांत्रिक उत्पादनाची शेतकऱ्यांना माहिती राज्याकडून केंद्र सरकारकडे सादर करण्यात आली. फडणवीस यांच्या घोषणाप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये मिळण्याची शक्यता. निफाड तालुक्यातील कांदा गहू क्षेत्रामध्ये मोठी घट. जाचक अटीमध्ये अडकल्या असंख्य लाडक्या बहिणी. सिलेंडर डिलिव्हरीचा अतिरिक्त पैसे घेतले तर तक्रार करा, वणीचा पुरवठा विभागाचं आवाहन. 2.72 लाख क्विंटल सोयाबीन खरेदी, नाफेडकडून चुकारी यादा. 15 तारखेला खरेदी केंद्रामध्ये सोयाबीन खरेदी करण्यात आली, तर 10,000हून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा सुद्धा करण्यात आली. रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांना चिया आणि करडी पिकांचा भुरळ पडला. पेरणी क्षेत्रामध्ये लक्षणीय वाढ झाली. रब्बी हंगामातील पारंपरिक पिकाकडे वाढतोय आता शेतकऱ्यांचा कल. 300 रुपयांना वाढले भाव, तर सोयाबीन कुठपर्यंत जाणार? भाववाढीचा फायदा व्यापाऱ्यांनाच का? नाफेडची खरेदी केवळ 2%. गेल्या वर्षीच्या दिवाळीपासून महाराष्ट्रातील शेतकरी सोयाबीनच्या दरवाढीकडे आशेने पाहत होते. मात्र अपेक्षेप्रमाणे दर न वाढल्यामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांना उपलब्ध बाजारभावानंतर आपला माल विकला. आता मात्र सोयाबीनचे दर 4000 ते 4400 रुपयापर्यंत वाढलेले आहे. त्यामुळे प्रति क्विंटलपर्यंत वाढले असून दुर्दैवाने या वाढीचा फायदा फार थोड्याच शेतकऱ्यांना मिळत आहे. 11% आयात शुल्क लागताच कापसाला उठाव मिळाला. 1 जानेवारीपासून केंद्राचं आयात शुल्क लागू. देशांतर्गत कापसाची मागणी वाढणार, कापसाचे बाजारभाव वाढणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. 21 लाख क्विंटल धानाची खरेदी, पण चुकारे शून्य. शासन प्रशासनाचं दुर्लक्ष, धान उत्पादक शेतकरी पुरता होरपला. नुकसान होऊनही मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकरी झाला हतबल. मदतीकडे शेतकऱ्यांचं लक्ष, 3 महिने लोटले पंचनाम्याला. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीच्या संकटातून सावरण्यासाठी सुरू करण्यात आलेली महत्त्वाची योजना आहे. अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, वादळ यासारख्या आपत्तीमुळे पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळावा या योजनेचा मूळ उद्देश आहे. बँकेत कशाला दिवस घालवायचा, जनसमर्थवर करा पीक कर्जाचा अर्ज. नॅशनल बँकेकडून पीक कर्जाची आता सुविधा मिळणार. शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीयकृत बँकाकडून पीक कर्ज आता जनसमर्थ पोर्टलवर ऑनलाईन मिळू शकते, ज्यामुळे बँकेत जाण्याची शेतकऱ्यांना गरज नाही. यासाठी किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत अर्ज करावा लागतो आणि या प्रक्रियेमध्ये पिकांची लागवड, कापणी आणि इतर शेती कामासाठी 2 लाखापर्यंत कर्ज मिळते, जे आता सोपे, पारदर्शक आणि जलद गतीने झालेले आहे. तर शेतकऱ्यांसाठी हा सरकारचा मोठा निर्णय. कांद्याच्या रोपांना सोन्याचा भाव मिळतोय, पण मजूर टंचाई आणि खतांची दरवाढ. गल्ली बोरगाव परिसरातील बळीराजा संकटात, उत्पादन खर्चामध्ये वाढ झाल्याने शेतकरी चिंता. कापसाच्या भावाला मजबूत आधार मिळतोय, तर आयात महाग, तर CCIची खरेदी वेगाने जोरी. कापसाच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ.